Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण मॅथमॅटिक्समध्ये Multiplication and Division हा खूप इम्पॉर्टंट लेसन तुमच्यासाठी सुरू केलेला आहे. मल्टिप्लिकेशन सगळं डिटेलमध्ये समजून घेतलं आहे. डिव्हिजन कसं करायचं, डिव्हिजनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात, पण डिव्हिजन करणं आता खूप सिम्पल झालंय. तर कुठल्या प्रकारचे वर्ड प्रॉब्लेम विचारले जातात, चला बघूया आपल्या प्रॉब्लेम सेटमध्ये. So student, let see the first word problem of division. So student, हा आहे तुमचा problem set 15. याच्या अगोदर जे आपण डिव्हिजनचे 6 एक्झाम्पल आहे ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आता आपल्याला फक्त वर्ड प्रॉब्लेम्स बघायचे आहे. फर्स्ट एक्झाम्पल तुमच्या समोर आहे, सेकंड नंबरचं बघा. How many hours will it take to travel 336 kilometre at a speed 48 kilometre per hour? म्हणजे एक व्हेकल आहे, एक कार आहे, एक कारने तुम्ही काय चालले आहात ट्रॅव्हलिंगसाठी. ही समजा ही काय आहे तुमची कार आहे. अशी आपण कार समजूया. ही काय आहे तुमची कार. ही जी कार आहे ही चाललेली आहे 48 किलोमीटर पर आवर. म्हणजे एका तासात ही कार किती अंतर पार करते तुमची 48 किलोमीटर. एका तासात 48 किलोमीटर अंतर ही तुमची कार करते. मग त्यांनी विचारलंय आपल्याला डिस्टन्स किती कव्हर करायचं आहे, 336 किलोमीटर डिस्टन्स आपल्याला इथे कव्हर करायचं आहे. तर किती वेळ लागणार आहे हे आपल्याला इथे काढायचंय. तर सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, ह्या एक्झाम्पलमध्ये बाळांनो गिवन लिहून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं डिस्टन्स किती कव्हर करायचं ते लिहून घेऊया. डिस्टन्स किती दिलेला आहे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये, that is 336 kilometre. So student, distance काय दिलेला आहे, डिस्टन्स दिलेला आहे 336 किलोमीटर. त्यानंतर स्पीड, एका तासामध्ये ती कार तुमची किती स्पीड जाते आहे 48 किलोमीटर पर आवर. म्हणजे एका तासात ती 48 किलोमीटर एवढं अंतर पार करते. आणि मग हे 336 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करण्यासाठी किती टाइम लागणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. आता तुम्हाला पुढे, आता तो तुम्ही 5th स्टँडर्डला आहात, ज्यावेळेस तुम्ही 10th स्टँडर्डला 11th 12th जाल त्यावेळेस तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे विषय असणार आहे. मग या फिजिक्समध्ये तुम्हाला डिस्टन्स काय आहे, डिस्प्लेसमेंट काय आहे, स्पीड काय आहे, या सगळ्यांचा डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. मग तिथे जर तुम्ही गेलं तर तिथे तुम्हाला जर टाइम काढायचा असेल किंवा speed is equal to distance upon time हा एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला वापरला तरी चालणार आहे किंवा डायरेक्ट 336 ला 48 किलोमीटरने आपल्याला काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे आणि आपल्याला आन्सर मिळणार आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, आन्सर काढूया. आन्सर काढण्यासाठी आपण एक तर हा फॉर्म्युला यूज करू शकतो. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, जेव्हा ह्या तीन गोष्टी माहिती असतात, डिस्टन्स, Speed is equal to distance upon time. Speed is equal to distance upon time हा फॉर्म्युला पण लक्षात ठेवा तुम्ही, किंवा डायरेक्टली काय करायचं आहे तुम्ही 336ला 48ने डिवाइड करायचंय. आता आपल्याला कशाला कशाने डिवाइड करायचं, लिहून घेऊया. 336ला आपल्याला डिवाइड करायचंय कशाने, 48ने. मग 336 इथे लिहून घेतलं. 48चा, आता 48चा तुम्हाला काय सांगितलं, ह्या प्रकारचं एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना डिव्हिजनचा टेबल तुमच्यासमोर पाहिजे. टेबल जर समोर असेल तर तुम्हाला कुठलंही एक्झाम्पल सॉल्व्ह करताना काही अडचण येत नाही, तुम्ही इझिली पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकता. सो आपण काय करूया, पहिले 48चा टेबल लिहून घेऊया. 48 2 जा, 48 3 जा, 8 2 जा 16, 1 कॅरी ओव्हर, 4 2 जा किती झाले तुमचे 8, 8 प्लस 1 9, 8 3 जा 24, 24चा 4 इथे 2 तुमचा कॅरी ओव्हर, 4 3 जा 12, 12 प्लस 2 किती झाले तुमचे 14, 38. पुढे 8 9 जा 72, इथे 7 आले, 9 4 जा 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 43 आले आणि 48 10 जा किती 480 येणार आहे. सो अशा पद्धतीने आपला टेबल झालेला आहे. आता सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे आपल्याला, 3 घेतला, मग 3 पेक्षा छोटा नंबर तर नाहीये, मग काय करणार आपण 33 घेतला, त्यापेक्षा छोटा नंबर पण इथे 48च्या टेबलमध्ये नाहीये, त्याच्यापेक्षा छोटा नंबर पण नाही, म्हणून आपण एक एक संख्या घेतो ना, म्हणून एक एक झिरो घ्यायचा. इथे एक झिरो घेतला, त्यानंतर हे 33 घेतले, मग 2 0 घेतले. आता मी डायरेक्ट पुढची संख्या घेते 336. आता मी 48च्या टेबलमध्ये बघते की 336 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे, 336च आहे. डायरेक्ट 7 जा येत आहे, 48 7 जा 336, म्हणून आपण काय करणार डायरेक्टली 7 जा 336 आणि 336 मधून 336 गेले, आन्सर तुमचं काय आलं 0. This is your remainder. याला काय म्हणतो आपण, बाकी म्हणतो, रिमाइंडर म्हणत असतो. आणि it's your question, this is your question. पण आता आपल्याला वर्ड प्रॉब्लेम विचारलाय, त्याच्यामुळे आपल्याला आन्सर काय करायचं आहे, पूर्ण वाक्यात लिहायचंय. How many hours will it take to travel 336 kilometer at a speed 48 kilometer per hour? आपल्याला how many hours विचारलंय, therefore it required 7 hours. It required 7 hours, 7 तास लागणार आहे. आपला आन्सर काय आलेला आहे इथे, 7 hours to cover the distance. किती डिस्टन्स रे, 336 किलोमीटर. 336 किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करण्यासाठी त्या कारला किंवा त्या कोणत्याही व्हेकलला किती वेळ लागणार आहे तुमचा, 7 तासांचा वेळ लागणार आहे, 7 आवर्स. बघा इथे आपला आन्सर आला ना 7 आवर्स. सो अशा पद्धतीने तुमच्या ह्या problem set 15 मधला हा पहिला वर्ड प्रॉब्लेम आपण छानपैकी सॉल्व्ह केला. सगळ्यात पहिले गिवन लिहून घ्या, त्यानंतर टेबल लिहून घ्या आणि मग सॉल्व्ह करा, तुम्हाला इझिली आन्सर मिळणार आहे. ठीक आहे, let's see the next example. See student, let's see next question. Next word problem काय आहे चला समजून घेऊया. काय म्हणतात ते, तर वर्ड प्रॉब्लेम मध्ये पुढच्या म्हणतात, Girija needed 35 cartons to pack 1400 books. आता कॅटॉन्सचा अर्थ काय होतो बघा, म्हणजे गिरिजा नावाची एक मुलगी आहे, तिला 1400 पुस्तकं पॅकिंग करायची आहे. मग ते पॅकिंग करण्यासाठी मध्ये पुठ्ठे टाकतात बघा. त्या पुठ्ठ्यांचा, कॅटॉनचा अर्थ काय होतो? पुठ्ठा. मग असे 35 पुठ्ठे लागतात. कशासाठी? 1400 पुस्तकं पॅकिंग करण्यासाठी. पुढे काय म्हणतात ते, there are equal number of books in every carton. म्हणजे सगळ्यांमध्ये जे पुठ्ठे टाकलेले आहे त्याच्यामध्ये इक्वल नंबर ऑफ बुक्स हे टाकलेले आहे. How many books did she pack into each carton? मग प्रत्येक पुठ्ठा टाकून तिने किती कितीचा सेट केलेला आहे, तो सेट आपल्याला इथे काढायचा आहे. काय करावं लागणार आहे इकडे आपल्याला हा सेट काढण्यासाठी अनेकावरून एकाची किंमत काढायची. एकावरून अनेकाची काढायची असेल तर आपण मल्टिप्लिकेशन करत असतो, पण इथे अनेकावरून एकाची किंमत काढायची आहे, म्हणून आपण इथे काय करणार आहोत, आपला 1400 ला काय करणार आहोत, 35 ने डिवाइड करणार आहोत. ठीक आहे. सो सगळ्यात पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना गिवन लिहून घ्यायचं. मग आता गिवन मध्ये नंबर ऑफ बुक्स किती दिलेला आहे? Number of books are 1400. 1400 books दिलेला आहे. नंबर ऑफ कार्टन्स किती दिलेले आहे? एवढे पुस्तकं पॅकिंग करण्यासाठी किती कार्टन्स लागणार आहे तुमचे? सो नंबर ऑफ कार्टन्स किती दिलेला आहे? 35. And what we have to find, that is how many books did she pack into each carton. Number of books pack in each carton. प्रत्येक याच्यामध्ये किती पुठ्ठे लावून किती सेट केलेला आहे कितीचा, मग असे किती सेट केलेले आहे ते काढायचे. मग आता आपल्याला काय करायचं, हे काढायचं आहे. मग काय करणार तुम्ही इथे 1400 ला डिवायडेड बाय 35 करणार आहोत. आता हे करण्यासाठी आपण कसं लिहित असतो, 1400 कुठे लिहिणार, 1400 इथे लिहिणार, 35 इथे लिहिणार. पण आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे, आपल्याला 35चा टेबल तयार करून घ्यावा लागणार आहे. सो 35चा टेबल फटाफट तयार करून घेऊया. ओके, आणि इथे 350. सो अशा पद्धतीने आपण 35चा टेबल इथे तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करूया, एक एक सॉल्व्ह करूया. तर सो 35 0 जा 0, एक एक संख्येपासून सुरुवात करायची, लक्षात घ्या. एक एक संख्या घ्यायची आहे. 35 0 जा 0 म्हणजे इथे 1 खाली येणार आहे. परत आपण 4 घेतला, परत 35 0 जा 0, कारण 14 पेक्षा छोटी संख्या आहे का, नाहीये, म्हणून आपण काय घेतला, परत एक 0 घेतला. आता 140 पेक्षा छोटी संख्या मिळू शकते. 35च्या टेबलमध्ये 140 पेक्षा छोटी संख्या कोणती आहे, ऑलरेडी 140च आहे. किती, 4 नंबरला. 35 4 जा 140. So 140 directly मिळालं. 140 मधून 140 गेले, किती उरले तुमचे? 0. त्यानंतर हा एक 0 राहिलेला आहे, हा 0 खाली घेतला. मग 35च्या टेबलमध्ये 0 किती नंबरला येतो? 0 नंबरला. 35 0 जार 0. परत किती आलं तुमचं? 0 0. हा काय झाला तुमचा? रिमाइंडर. रिमाइंडर म्हणणार याला. काय म्हणणार तुम्ही? क्वोशंट, भागाकार आलेला आहे. मग काय विचारलं त्यांनी की 1400 बुक पॅक करण्यासाठी 34 कार्टन्स लागतात, तर मग असे किती कितीचे सेट केलेले आहे? Number of books pack in each carton. एका कार्टनमध्ये याच्यामध्ये किती बुक्स पॅक केलेले आहे? तर एका याच्यामध्ये 40 बुक्स, 40 40चा सेट केलेला आहे त्यांनी. असे 40 40चे सेट करून काय केले? 1400 बुक हे त्यांनी पॅक केलेले आहे. मग त्यांनी आपल्याला वर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण वाक्यामध्ये बाळांना आन्सर लिहावं लागणार आहे. त्यांनी विचारलं काय आहे? How many book did she pack in each carton? मग how many शब्द फक्त तिथे काढून टाका. हाऊ मेनीच्या ऐवजी काय टाका तुम्ही? 40 बुक्स. पूर्ण वाक्यात कसं लिहायचं बघा, तिथून कॉपी करायचं आपल्याला आन्सर, कुठं दुसरीकडे जायचं नाहीये. How many शब्द काढून टाकायचं. How many books pack? 40 books. How many शब्द काढला, तिथे 40 टाकला. Did he pack in each carton, in each carton. So अशा पद्धतीने आपण हा पुढचा वर्ड प्रॉब्लेम म्हणजे तुमचा 3 नंबरचा वर्ड प्रॉब्लेम पण झालेला आहे. आता आपण बघणार आहोत आपला next word problem. So student, next example तुमच्या समोर आहे, that is each person contribute 65 rupees for the picnic. Okay, so the total number of contribution is 2925, 2925. So how many person contribute we have to find here. So किती आपल्याला कॉन्ट्रीब्युशन, किती लोकांनी कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे हे इथे फाइंड करायचं आहे. मग आता काय करणार आहोत? सगळ्यात पहिले एक्झाम्पल अशा पद्धतीचं दिलेलं असेल तर आपण काय करत असतो? गिवन लिहून घेत असतो. Okay, so the contribution of each person, the contribution of each person, प्रत्येक व्यक्तीने किती रुपये दिलेले आहे पिकनिकसाठी सांगा बरं. तिथे दिलेलं आहे किती? 65 रुपीज दिलेले आहे. ओके, त्यानंतर टोटल कॉन्ट्रीब्युशन पण दिलेलं आहे. Total contribution is 2925. Okay, 2925 म्हणजे 2925 रुपीज एवढं टोटल कॉन्ट्रीब्युशन इथे झालेलं आहे. आणि आपल्याला total number of people, how many people contribute, okay, number of पीपलची संख्या आपल्याला फाइंड करायची. Number of people who contributes, किती लोकांनी कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. ओके, मग आता आपण इथे काय करणार आहात? हे 2925ला डिवायडेड बाय काय करणार आपण? 65 ने करणार आहोत. सो आता आपण लिहून घेऊया. इथे काय लिहिणार तुम्ही? 2925. इथे काय लिहिणार तुम्ही? 65 ने डिवाइड करणार. मग आता सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे? 65चा टेबल तयार करून घ्यावा लागणार आहे. 65 2चा टेबल लिहिल्यानंतर तुम्हाला सांगितलं टेबल लिहायलाच पाहिजे, कंपल्सरी टेबल लिहायचं आहे.
40 आणि 6 8 जा 48, 49, 50, 51, 52. Okay, 9 जा पण करून घ्या आणि 10 जा पण केलं तरी चालणार आहे. आता काय करणार, 65 पहिले 0 जा 0 घेणार, पहिली संख्या घेतो आपण, मग त्यानंतर आपण दुसरी संख्या खाली घेत असतो 29, 29 पेक्षा छोटी संख्या आहे का नाहीये, परत 65 0 जा 0च घेणार आहोत. मग 29 नंतर आपण काय करतो, पुढची संख्या खाली घेत असतो, 292 तयार झाले. आता 292 पेक्षा छोटी संख्या कोणती आहे बघा रे, इथे 292 पेक्षा छोटी संख्या आहे 260, म्हणजे 4 नंबरला आहे. किती नंबरला, 4 नंबरला. मग आपण 4 नंबरची 260 इथे लिहून घेणार आहोत. सो 2 मधून 0 गेले, 2 उरले, 9 मधून 6 गेले किती उरले, 3 आणि इथे 0. त्यानंतर आपण काय करणार आहोत, ही पुढची संख्या राईट करणार आहोत. मग काय आलं तुमचं 325. मग आता तुम्ही मला सांगा 325 किती नंबरला आहे 65च्या टेबलमध्ये दिसतंय तुम्हाला? टेबल समोर असल्यामुळे काय फायदा झाला दिसतोय का तुम्हाला? डायरेक्ट समोर दिसतंय आणि तुम्ही लगेचच एक्झाम्पल हे सॉल्व्ह करू शकता. सो 65 5 किती आले तुमचे, 325 आलेला आहे आणि 325 minus 325 is equal to 0 and this is your remainder and this is your quotient. हे मात्र लिहायला विसरायचं नाहीये. मग आता त्यांनी विचारलं की how many people contribute, एकूण एका व्यक्तीने 65 रुपये केले टोटल कॉन्ट्रीब्युशन 2925. मग how many people contribute, so you can write down that is number of people contributes are 45 people. Okay, so तुम्ही इथे लिहू शकता that is 45 people in picnic. पिकनिकमध्ये किती लोकांनी भाग घेतला होता, तर पिकनिकमध्ये 45 लोकांनी भाग घेतला होता प्रत्येकाने. पण जर तुम्हाला तुमचा आन्सर बरोबर आहे की नाही हे जर कॅरी म्हणजे ताळा करायचं असेल, ताळा करणं म्हणतात त्याला, मग तुम्ही काय करा 45 इंटू 65 करून घ्या, तुमचा आन्सर बरोबर 2925 येतोय का बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहा, तुमचा आन्सर डेफिनेटली 2925 येणार आहे आणि म्हणजे आपला आन्सर काय आहे, बरोबर आहे हे आपल्याला इथे कन्फर्म होत आहे. म्हणजे ही पण एक मेथड आहे ताळा करण्याचे, जे आन्सर आहे त्याला काय करायचं आपण 65 ने जर मल्टिप्लाय केलं तर मोठी जी संख्या आन्सर तुम्हाला दिलेला आहे ज्याला तुम्ही डिवाइड करता ते आन्सर येत असतं प्रत्येक एक्झाम्पलमध्ये. सो अशा पद्धतीने आपण तुमचे 3 वर्ड प्रॉब्लेम बघितले आहे. पुढचे जे वर्ड प्रॉब्लेम बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. So student, these two examples for your homework, हे आहे तुमच्या होमवर्कसाठी एक्झाम्पल. पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या problem set 15 मधले 2, 3 आणि 4 हे क्वेश्चन्स बघितले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.